शिवस्पर्शाने पावन झालेला गड म्हणजेच किल्ले रायगड. महादरवाजा. किल्ल्याच्या उत्तरेकडील गौमुखी पद्धतीची रचना असलेला किल्ल्याचा प्रमुख प्रवेशद्वार. किल्ल्याची तटबंदी अजूनही तशीच भक्कमतेने उभी आहे. पालखी दरवाजा पालख्यांसाठी वापरलं जात असे आणि इथूनच सहजपणे बालेकिल्ल्यात प्रवेश करता येतो. बालेकिल्ल्यातील महाराजांचे निवासस्थान. इथेच सहपरिवारसोबत महाराज निवास करत होते. इथल्याच पुढच्या बाजूला आहे तो नगारखाना आणि राजदरबार. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर पार पडला. राजे छत्रपती झाले आणि रायगडाची राजधानी म्हणून निवड करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की.
होळीच्या माळासमोरच भले मोठे गडाचे बाजारपेठ पाहायला मिळते. बाजारपेठ ही गडावरचा व्यापाराचा प्रमुख केंद्र होती. तसेच पुढे गेल्यावर किल्ल्याच्या दक्षिण दिशेला असलेला एक धाडसी कडा म्हणजेच टकमक टोक. टकमक टोकावर उभं राहिलं की आपणास गडाची भव्यता आणि दूरवर पसरलेल्या पर्वतरांगांचा मनमोहक दृश्य दिसतो. महाराजांचं श्रद्धास्थान असलेला श्री जगदीश्वराचं मंदिर. महाराजांना भगवान शंकराविषयी विशेष भक्ती होती, म्हणून महाराजांनी जगदीश्वर मंदिराची बांधणी केली. मंदिराच्या भोवती शांतता आणि पवित्रतेचं वातावरण आहे, जिथे शिवाजी महाराज स्वतः दर्शनाला येत असत. मंदिराच्या बाजूला महाराजांची समाधी आहे, जी त्यांच्या पराक्रमाची साक्षता देते, जिथे लाखो लोक श्रद्धेने दर्शन घेण्यासाठी येत असत. समाधीच्या शेजारी शिवाजी महाराजांचा प्रिय वफादार कुत्रा वाघ्याचा पुतळा आहे, जो शिवाजी महाराजांच्या प्रती त्याचे निष्ठेचे प्रतीक आहे. गंगासागर, कुशावर्त तीर्थ, हत्ती तलाव सारखे गडावर अकरा तलाव, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या देखील आपल्याला पाहायला मिळतात. हे आहे श्री शिरकाई देवीचं मंदिर. हे मंदिर शिवाजी महाराजांच्या आणि त्यांच्या परिवाराचं कुलदैवत मानलं जातं.